नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil थेट तुमचं गुजरातमधून स्वागत करतोय. अ, पहिल्यांदा आलो मी गुजरातला. अ, काल होती चार फेब्रुवारी आणि आज पाच फेब्रुवारी. चार फेब्रुवारीला आमचा जर्नी स्टार्ट झाला होता. साधारण सकाळी नऊ वाजता आम्ही घरातून निघालो, कारण अ, माझा छोटा भाऊ महेश, त्याचं लग्न होतं डिसेंबरमध्ये आणि तो त्याची वॅगनर कार घेऊन गुजरातमधून थेट कुर्लीमध्ये आला होता. तर त्याला सोडण्यासाठी मी इथे आलो होतो त्याच्यासोबत. अर्थातच पनवेलपर्यंत त्याने गाडी चालवली, त्यानंतर मग मी ड्रायव्हिंगला बसलो. तर अ, थोडंसं आज हा डेली ब्लॉग असणार आहे, अ, जे गुजरातमधील म्हणजे आम्ही जिथे जातो आहे तर त्याचं कार्यक्षेत्र आहे, तर तिथलं थोडंसं शूट करून तुमच्यापर्यंत ठेवेन. आणि थोडासा हा प्रवास, आता आम्ही कारमध्येच आहोत, तर थोडासा प्रवास देखील शूट करून अ, तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर एक काहीतरी वेगळं बघायला मिळेल तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे माझा लहान सख्खा भाऊ महेश ड्रायव्हिंग करतोय. आता त्याच्या कार्यक्षेत्रात, कार्यस्थळी आपण जातोय. तर अ, हा कोणता हायवे?
हा अंकलेश्वर भरूच अहमदाबाद.
अंकलेश्वर भरूच अहमदाबाद हायवेला आपण आहोत आणि हा हायवे तुम्ही बघू शकता,
Surat to Ahmedabad.
Surat to Ahmedabad. आणि आता आपण जातोय कुठे?
आपण जातोय आता इलावला.
कुठे?
इलाव.
इलाव. तर आता आपण जातोय इलावला. तर आजूबाजूचा एरिया असा आहे. एक अ, प्र प्रकर्षाने तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग करत असाल तर काळजीपूर्वक करा. ऐंशीच्या स्पीडने देखील आपण अ, इच्छित स्थळी वेळेत पोचू शकतो. त्यासाठी शंभर, एकशे वीस व च्या स्पीडने गाडी चालवण्याची काहीच गरज नाही आहे. तर हायवेवर तेवढी रश दिसत नाही आहे. तर समोरचं दृश्य तुम्ही बघू शकता, ऊस कुठेतरी कोल्हापुरात आल्याचा फील झालाय मला. आणि आजूबाजूचं हे जे अ, निसर्ग आहे तो कोल्हापूरसारखाच थोडासा फील येतोय, कारण इथे ऊसाचे मळे देखील आहेत. अ, ज्यांना वाटत असेल गुजरात अ, थोडंसं वेगळं असेल, तर कुठेतरी साम्य आहे आपल्या कोल्हापूर आणि गुजरातमध्ये. गुजरातमधील काही भागात असू शकतं. ते देखील कन्स्ट्रक्शन चालू आहे बघा.
तर हायवे सोडून आता आपण आतल्या रोडने आतल्या रोडमध्ये आलो आहोत. तर निमुळता रस्ता आहे आणि आजूबाजूला बघता हा गावठाण एरिया आपल्याला दिसतोय. भाजीचे मळे देखील आहेत त्या बाजूला तिकडे. रोडची परिस्थिती थोडी बिकट वाटते, थोडे खड्डे आहेत तिथे, त्यामुळे कुठेतरी सांभाळून जावं लागतंय. इथे एक पूर्ण प्राथमिक शाळा दिसली आणि हे बघा मंदिर देखील आहे इथे. स्ट्रक्चर जसं महाराष्ट्रामध्ये आहे मंदिरांचं त्याच पद्धतीने इथे गुजरातला देखील स्ट्रक्चर बघायला मिळतंय. त्या बाजूला एक मंदिर होतंय. आपले प्रदेश वेगवेगळे असले ना तरी राहणीमान देखील सेम पद्धतीचं आपल्याला कधी कधी बघायला मिळतं. तर समोरच बघा आपली अडवणूक करण्यात आलेली आहे. <laughs> सगळे बैल, गाई, म्हैशी एकत्रितपणे चालतायत
हे कॉमन आहे माझ्या रोजचा.
आणि महेशसाठी या गोष्टी कॉमन आहेत <laughs> रोजच्याच. हे बघा
डॉक्टर.
किती गुरं आहेत बघता बघा तुम्ही. आणि हे बघा पाठी राहिलेले पाडे बछडे ते देखील एकदम आरामात जात आहेत. थोडंसं आम्हाला ऑफरोडिंग करायला लागतंय हे बघा, कारण तिथे मंदिर आहे आणि तिथे जत्रा आहे, त्यामुळे थोडासा एक वेगळा मार्ग आम्हाला यूज करावा लागतोय. बघूया कुठपर्यंत जातो तो. तर ते बघा त्या बाजूला मंदिर आहे आणि त्यामुळे आम्हाला <laughs> इथून ऑफरोडिंग करत यावं लागलं, नाही तर आपण त्या बाजून तसं गेलो असतो. तर असा सगळा एरिया आहे. तर महेश जिथे वर्किंग करतो तर तिथे आपण आलो आहोत.
आणि इथे बघताय हे तलाव केवढे आहेत बघा, खूप मोठे तलाव आहेत. हा कोणता एरिया आहे?
हा कटपोर.
कटपोर. आणि नेमकं इथे वर्किंग काय चालतं?
इथे वर्किंग चालतं आपलं. इथे कोळंबीची मत्स्यशेती होते.
अच्छा,
म्हणजे आपण हे तलाव बघ बघतोय, तलावामध्ये आपण पाणी भरून कोळंबीचं जे बियाणं आहे त्याच्यामध्ये सोडतो आणि त्याचं कल्चर करतो, त्याचं संगोपन करतो.
तर मला सांग या तलावात पाणी कसं काय भरलं जातं, म्हणजे भरता तुम्ही पाणी?
<clears throat> आता आपण हा तलाव बघतोय. तलावाची डिझाईन अशी असते, तलावाचं कन्स्ट्रक्शन अशा प्रकारे केलेलं असतं की जेणेकरून बाजूला खाडी असेल. तर खाडी म्हणजे निमखारं पाणी असतं, जिथे खारं पाणी आणि गोडं पाणी हे दोघांचं मिश्रण होऊन जे पाणी बनतं त्याला निमखारं पाणी म्हणतात. <clears throat> अशाच किनारा मग अशाच किनाऱ्यावर ते आपण कन्स्ट्रक्ट करतो तलाव. म्हणजे थोडक्यात तिकडे आता समुद्र आहे. अच्छा, ही ह्या साईडला बघायला गेलं तर इकडून ही क्रीक जाते आणि ही क्रीक जाऊन ते समुद्राला मिळते. तिथलं आपण निमखारं पाणी उचलून पंपिंग करून ह्या तलावामध्ये भरतो. तिकडे रिझर्वायर्स आहेत त्या साईडला, त्या रिझर्वायरमध्ये सध्या पाणी भरणं चालू आहे. ते पाणी आपण त्याच्यामध्ये पंपिंग करून सेटल करतो व्यवस्थित <clears throat> आणि त्या तिथून मग पुढे सगळ्या तलावामध्ये ते पाणी डिस्ट्रीब्यूट करतो आपण.
एका तलावाची लांबी किती असते? हा,
एका तलावाची लांबी साधारण शंभर आणि रुंदी साधारणपणे सत्तर ते ऐंशी मीटर असते.
ह्याच्यामध्ये फिडिंग कधी कधी होतं, म्हणजे कोळंबी कधी सोडता?
आता आपण कसं असतो, <clears throat> आता आपण हा जो महिना आहे फेब्रुवारी फेब्रुवारी त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मोस्ट ऑफ तलावाचं रिपेरिंग चालू असतं. तुम्ही बघता इथे <clears throat> हे लास्ट कल्चरचं म्हणजे गेल्या जो लास्ट आपण कल्चर घेतलं, जो मागील पीक घेतलं, त्याचं पिकाचं हे सगळं जे त्यांची विष्ठा वगैरे असते कोळंबीची, तर ती ह्याच्यामध्ये साचलेली असते. तर ती स्क्रॅपिंग करून काढणं गरजेचं असतं. म्हणजे आपण <clears throat> थोडक्यात ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने काढतो. ट्रॅक्टरला खाली खुरपे असतात, त्या ट्रॅक्टर एक खुरपा हे काढून स्क्रॅपिंग करून काढून दुसरा ट्रॅक्टरने फावड्याने ती बाहेर काढली जाते. म्हणजे ते जेणेकरून प्रिव्हियस कल्चरचं काही त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक लोड राहणार नाही ह्या हिशोबाने ते आपण करतो. आणि नंतर तलाव व्यवस्थित पाणी भरले जातात त्याच्यामध्ये आणि पाण्याला ब्लिचिंग केले जाते. ब्लिचिंग पावडर असते ना, तर त्याच्याने पा पाणी पाण्याचा ब्लिचिंग करून क्लोरिनेशन करून नंतर ते पाणी थोडीशी ट्रीटमेंट करून नंतर ते रेडी होतात तलाव पिल्लं टाकायला. म्हणजे थोडक्यात आपण त्याला स्टॉकिंग म्हणतो. मत्स्य जिरे म्हणजे कोळंबीचं जिरं मला साधारण एवढं आपल्या नखाच्या साईज एवढं असतं ते ते आपण ह्याच्यामध्ये टाकतो. आणि साधारण आता मार्चच्या पंधरा ते तीस तारखेपर्यंत आपण सगळे तलाव स्टॉक करणार आहोत, म्हणजे मत्स्य जिरं याच्यामध्ये सोडणार आहोत.
आणि हा आपला एक कल्चर पिरियड असतो <clears throat> साधारण पाच ते सहा महिन्याचा, म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंत हे जे आपण टाकलेलं आहेत मत्स्य जिरे, म्हणजे आपल्या कोळंबीची पिल्लं म्हणू शकतो, तर ती त्या काळात हार्वेस्टिंगला हार्वेस्टिंग साईज त्याची होते, त्या काळात आपण ते हार्वेस्ट करू शकतो त्याच्यातमधून. आणि ह्याच्या ह्या पिरियडमध्ये जेवढं सगळं मॅनेजमेंट करायचं आहे ते सगळं मॅनेजमेंट मी करतो. थोडक्यात अगदी तलाव रिपेअरिंगपासून ते कोळंबी काढण्यापर्यंत जेवढं सगळं मॅनेजमेंट आहे ते सगळं मा माझ्याकडे असतं. अगदी पिल्लं एका तलावामध्ये किती टाकायची, त्याचा त्याचं त्याचं खाद्य कोणत्या प्रकारे असेल, त्या त्याच्यावर एखादा आजार झाला तर त्याच्यावर औषधोपचार कोणत्या प्रकारे करायचे, हे सगळं आपण या पूर्ण पाच ते सहा महिन्यामध्ये पूर्ण मॅनेज करून खाद्य <clears throat> कितपत गेलं पाहिजे, खाद्य जास्तही जाता कामा नये, कमी जाता कामा नये, त्याच्या ग्रोथनुसार आपण ते सगळं करत असतो. एक पाच ते सहा महिन्याचा कालावधी असतो हा पूर्ण, आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळं करत असतो. तर असं आपलं एकंदरीत हे श्रिम्प कल्चर आहे. श्रिम्प कल्चर म्हणजे आपण म्हणू शकतो ब्रॅकिश वॉटर shrimp farming इंग्लिशमध्ये म्हणतात, आणि निमखाऱ्या पाण्यातली कोळंबीची मत्स्यशेती असं आपण त्याला मराठीत म्हणू शकतो.
तर या बाजूला बघताय हा सुका तलाव आहे, म्हणजे यामध्ये पाणी नाही आणि याच्याच बाजूला जो जो तलाव आहे त्यामध्ये पाणी भरलेलं आहे. बघा या तलावांची जी लांबी बघताय ना खूपच लांब मोठी आहे, लांबच्या लांब तलाव आहे ते बघा. हा एवढा एरिया पूर्ण ह्या तलावानेच भरलेला आहे, म्हणजे इथे थोड्यात मत्स्यशेती होते, कोळंबी प्रकल्प. तर आता आपण महेश जिथे कार्यक्षेत्र आहे तर तिथून आलेलो आहोत. जी लेक आहेत ती तळी आहेत, म्हणजे जिथे कोळंबी प्रकल्प आहे तर तिथून आता आपण आलो. कोळंबी प्रकल्प कशा कशा पद्धतीने केले जातं त्याची इतंभूत माहिती पर व्हिडिओ आहे, तर तो आपल्या मेन चॅनलला तुम्हाला मिळेल. सुंदर माझं कोकण हे आपलं मुख्य चॅनल आहे, त्यावर माहिती पर व्हिडिओ आपण केला आहे. आणि इतर जे जेवढं दाखवण्याचा दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण महेश जिथून राहतो तिथून आपण साधारण व्हिडिओला सुरुवात केली आणि त्यानंतर मग मध्ये मध्ये जेवढं येईल तर तेवढं शूट करून तुमच्यासमोर ठेवलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओ एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.